नाशिक जिल्हा मूकबधीर समर्थन एकता मंचच्या वतीनं आंतरराष्ट्रीय सांकेतिक भाषा दिनानिमित्त मूकबधीर रॅली जनजागृती मोहीम राबविण्यात आली. मूकबधीर association Nashik, Deaf Welfare Foundation, Society for Empowerment of Deaf Blind Nashik, Prahar Divyang Kranti मूकबधीर आंदोलन Nashik, Delight for the Fed Foundation Nashik, Nashik जिल्ह्यातील पंधरा तालुके मूकबधीर संघटनांनी या रॅलीमध्ये सहभाग घेतला. तेवीस सप्टेंबर रोजी आंतरराष्ट्रीय सांकेतिक भाषांचा अधिकृत मान्यता मिळावी या मागणीसाठी ही रॅली काढण्यात आली. एकशे पंचवीस ग्राउंड येथून मुक्तिधाम बिटको छत्रपती शिवाजी महाराज पुतळा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा, सुभाष रोड, महात्मा गांधी रोड या मार्गाने ही रॅली काढण्यात आली. यावेळी अनेक मूकबधीर विद्यार्थी, दिव्यांग बांधवांनी या रॅलीमध्ये सहभाग घेतला. कर्णबधीर समुदायासाठी ठोस ध्येय साध्य करण्याची घोषणा करण्यात आली. स्थानिक आणि राष्ट्रीय संघटनांसोबत काम करून भारतीय सांकेतिक भाषेच्या अधिकारांसाठी साइन अप करा अशीही मागणी करण्यात आली. मूकबधीर मुलांच्या हक्कासाठी घोषणेवर स्वाक्षरी करून व्यक्ती, संस्था आणि सरकारांना भारतीय सांकेतिक भाषेच्या अधिकारांसाठी साइन अप करण्याचीही मागणी करण्यात आली. मूकबधीर व्यक्तींच्या हक्कांसाठी आणि भारतीय सांकेतिक भाषांना अधिकृत मान्यता मिळावी यासाठी प्रत्येकाला सक्रियपणे समर्थन देण्यासाठी प्रोत्साहित करा अशीही मागणी या रॅलीतून करण्यात आली. मूकबधीर समुदायांच्या आपत्कालीन तयारी आणि आपत्ती धोके कमी करण्यासाठी प्रतिसाद आणि आपत्तींना तोंड देताना कर्णबधीर समुदायांची असुरक्षा कमी करण्यासाठी क्षमता निर्माण करण्याचीही या रॅलीतून जनजागृती करण्यात आली. मूकबधीर समुदायातील विविधतेचा स्वीकार करणे, प्रत्येक कर्णबधीर व्यक्तीला एकमेकांशी जोडणारी ओळख ओळखली जाते. कर्णबधीर समुदायांच्या समृद्ध संस्कृतीचे प्रदर्शन करणारा कार्यक्रम आयोजित करून भारतीय सांकेतिक भाषेच्या अधिकाऱ्यांसाठी साइन अप करण्याची मागणी या रॅलीतून करण्यात आली. नाशिक जिल्हा मूकबधीर समर्थन एकता मंचच्या वतीनं आंतरराष्ट्रीय सांकेतिक भाषा दिनानिमित्ताने मूकबधीर विद्यार्थ्यांच्या वतीनं रॅली काढत जनजागृती मोहीम राबविण्यात आली.
आंतरराष्ट्रीय सांकेतिक भाषा दिनानिमित्त सर्व मूकबधीर बांधवांनी अ, आज रॅली आयोजित केली आहे जनजागृती मोहिमेसाठी. त्यांचे जे काही अधिकार असतील किंवा जे काही ते प्रॉब्लेम्स दैनंदिन आयुष्यात फेस करतात ते सगळ्या लोकांपर्यंत, सरकारापर्यंत, समाजात पोहोचावे यासाठी त्यांनी आज अ, जनजागृती मोहीम भारतीय सांकेतिक दिनानिमित्त अ, आज ठेवली होती. ओके.
रॅली अ, मूकबधीर शाळा नाशिक रोड इथून ते ब- परत अ, त्यांची रॅली जी सुरू झाली ती मूकबधीर शाळा दत्त मंदिर रोड नाशिक रोड इथून सुरू झाली. तिथून ती होत घोषणा करत अ, शिवाजी पुतळा, शिवाजी पुतळावरनं आंबेडकर पुतळा आणि मग तिथून अनुराधा आणि पुन्हा अ, दत्त मंदिर रोड अ, शाळा इथे येऊन संपली. Sign language.
Star twenty four fast न्यूजसाठी माधव खाबिया, नाशिक.